नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी गजानन केशवराव जाधव, संस्थापक अध्यक्ष White Gold Trust आणि संचालक booster plant genetics private limited. आपण White Gold Trust या सेवाभावी संस्थेच्या आणि booster plant genetics private limited या कंपनीच्या संयुक्त विद्यमानं शेतकरी कृषी साक्षर कसा होईल यासाठी सतत प्रयत्न करत असतो. त्याचाच एक भाग यूट्यूबवरचे आपले व्हिडिओ असतील, यूट्यूबवरचं लाईव्ह असेल, लाखो शेतकऱ्यांना SMS असेल, चर्चासत्र असतील, अशा अनेक गोष्टींच्या माध्यमातून शेतकरी कृषी साक्षर होऊन त्याचं उत्पादन कसं वाढेल, एकरी नफा कसा वाढेल यासाठी आपण सतत सतत प्रयत्नशील असतो. त्याचाच एक भाग यावर्षी एक नवीन उपक्रम आपण हाती घेतोय आणि तो म्हणजे एक दिवसीय, पूर्ण एक दिवसीय शेतकरी प्रशिक्षण शिबीर. मागच्या 15 ते 20 वर्षापासनं आपण शेतकरी चर्चासत्र आणि प्रशिक्षण वर्ग घेत आलो आहोत, तालुक्याच्या ठिकाणी जाऊन, जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन, आणि तिथे ते सुद्धा यावर्षी सुद्धा ते आपण घेणारच आहोत. पण काही शेतकऱ्यांसाठी, काही निवडक शेतकऱ्यांसाठी पूर्ण दिवसभर चालेल असं प्रशिक्षण वर्ग आपण घेण्याचं ठरवलं आहे. कारण बरेच वेळेस या तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी आपण जे चर्चासत्र किंवा प्रशिक्षण वर्ग घेतो तिथे वेळेचं बंधन असल्यामुळं सर्व शेतकऱ्यांसोबत पाहिजे ती पूर्ण चर्चा होत नाही, पाहिजे त्यांचे प्रश्न तेवढे सुटत नाही. त्यामुळं आम्ही असं ठरवलं यावर्षी काही निवडक शेतकऱ्यांसाठी आपण पूर्ण दिवसभराचं एक प्रशिक्षण वर्ग ठेवूया, ज्यामध्ये आपण हा बूस्टर संशोधन व विकास व प्रक्रिया विभागास आपण भेट देणार आहोत. हे एक साधारणतः पूर्ण बूस्टरचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, ज्याच्यामध्ये काही पिकं जर असतील तेव्हा उभे तर ते सुद्धा तुम्हाला दाखवले जातील. बियाण्याची प्रक्रिया कशी होती, प्रोसेसिंग कसं होतं, क्वालिटी कंट्रोल कसं असते, हे सगळं तुम्हाला तिथं दाखवलं जाईल. दिवसभराचं प्रशिक्षण वर्ग राहील. याचे वैशिष्ट्य काय आहेत? खरीपातील पिकांबद्दल संपूर्ण माहिती. मग तुमचं सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, कोणाचा ऊस असेल, कोणाचा उडीद मूग असेल, अजून कुठले पिकं असतील, अशा सर्व पिकांचं पूर्ण संपूर्ण सखोल मार्गदर्शन तिथं तुम्हाला दिलं जाईल. पूर्ण माहिती, प्रश्न उत्तरं, चर्चासत्र, तुमचे अनुभव, अशा विविध पैलूंनी दिवसभर हे चर्चासत्र चालणार आहे. सखोल तांत्रिक माहिती, इतर कुठल्याही विषयावर तुम्ही प्रश्न विचारले तर सगळे कृषी तज्ज्ञ राहील. मी स्वतः दिवसभर तिथे त्या शेतकऱ्यांसोबत, सगळ्या शेतकऱ्यांसोबत पूर्ण दिवसभर सकाळी 10 वाजेपासून तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत मी स्वतः तिथे राहणार आहे. सर्व प्रश्नांचे तज्ज्ञांद्वारे उत्तर आणि दिवसभर तज्ज्ञांसोबत बैठक आणि वेळ तिथे दिवसभर मी स्वतः तुमच्यासोबत राहणार आहे, मी स्वतः तुमच्यासोबत फिरणार आहे. तुमचे काय जे प्रश्न आहेत तिथे ते सगळे प्रश्नांचं उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. फक्त याला लिमिटेशन एकच आहे, की इथे फॅसिलिटीज तेवढी नाही आहे. एका ठिकाणी आपण मोठं जर सभागृह असलं तर 200-300 शेतकऱ्यांचं, 400-500 शेतकऱ्यांचे, आपण 1000 शेतकऱ्यांचे सुद्धा चर्चासत्र घेतले. या ठिकाणी आपल्याला एका दिवसभरात 100 ते 125 पेक्षा जास्त शेतकऱ्यांचं आपण चर्चासत्र आणि प्रशिक्षण वर्ग घेऊ शकत नाही आणि त्यापेक्षा जास्त आपल्याला घ्यायचंही नाही, कारण सगळ्या शेतकऱ्यांचं सोबत इंटरॅक्शन झाले पाहिजे, त्यांच्यासोबत बोलणं झालं पाहिजे आणि 100-125 पेक्षा जास्त शेतकरी असेल तर ते शक्य होणार नाही. त्यामुळे 100 ते 125 शेतकरी आणि जवळपास 10 दिवस हे चर्चासत्र चालणार आहेत. त्यामुळं आपल्याला थोडंसं लिमिटेशन, आपल्यावर प्रेम करणारे शेतकरी खूप मोठ्या संख्येनं आहे. आपले फॉलोअर, आपल्याला मानणारे किंवा आपण सांगू तसं शेती करणारे लाखो शेतकरी आहेत. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याला इथं येणं शक्य होणार नाही, त्यांना बोलवणं शक्य होणार नाही. तर इथे काही मोजक्या शेतकऱ्यांना आपण बोलवू आणि इतर शेतकऱ्यांसाठी आपण त्या त्या जिल्ह्यांमध्ये जाऊन आपण चर्चासत्र तिथं घेणार आहोत. काही मोजक्या शेतकऱ्यांना इथं बोलावणार आहोत. तर इथे आपण कसं करणार शेतकऱ्याची निवड करण्यासाठी रजिस्ट्रेशन महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला सांगतो पुढे रजिस्ट्रेशन कसं करायचं. त्यानंतर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर पूर्ण एक 10-12 दिवसाचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आमचं प्रतिनिधी तुम्हाला 15 दिवसानंतर कॉल करतील आणि आपली निवड झाली की नाही ते सांगतील आणि त्याच्यापुढे त्यानंतर ते तारीख आणि वेळ सांगून आपली उपस्थितीबद्दल विचारतील. साधारणतः मार्च महिन्यामध्ये हे चर्चासत्र आणि प्रशिक्षण वर्ग ठेवण्याचा विचार आहे. मिड ऑफ the March म्हणजे साधारणतः 15 मार्चच्या दरम्यान पुढचे 10 दिवस किंवा 10, आता तारीख बघू कोणती होते, पण त्या दरम्यान घेण्याचा आमचा विचार आहे. आणि हे आज दिनांक 29 तारखेला आपण व्हिडिओ टाकतोय, 29 जानेवारीला. तर याचं रजिस्ट्रेशन जे आहे ते 10 फेब्रुवारीपर्यंत करायचं आहे. 10 फेब्रुवारीला रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला 28 फेब्रुवारीच्या आधी कन्फर्मेशनचा कॉल येईल आणि तुम्ही जर म्हटले की ठीक आहे या तारखेला तुम्हाला जमेल का, याला जमेल का, या तारखेला जमेल का, तुम्ही ज्या दिवशी समजा 2-3 ऑप्शन दिल्यानंतर तुम्ही जो दिवस म्हणाल त्या दिवशी मग तुम्हाला तिथं तुमचं आरक्षित होईल, ते सीट आरक्षित होईल. तर त्यानंतर प्रतिनिधी रजिस्ट्रेशन करायचं, प्रतिनिधी कॉल करेल, आपली निवड झाली की नाही ते सांगेल. म्हणजे रजिस्ट्रेशन तुम्हाला कंप्लीट करायचं आहे हे 10 फेब्रुवारीपर्यंत. त्यानंतर प्रतिनिधी कॉल करेल तुम्हाला 28 फेब्रुवारीपर्यंत, आपली निवड झाली की नाही ते त्या 28 फेब्रुवारीपर्यंत कॉल करून सांगेल आणि परत एकदा तुम्हाला साधारणतः 5 मार्चपर्यंत कॉल करून तुम्हाला तारीख आणि कुठे यायचं कसं यायचं सगळं नियोजन तुम्हाला सांगितलं जाईल. आता रजिस्ट्रेशन करण्यासाठी ही लिंक आहे, याचं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा ही लिंक टाकू, त्याला क्लिक केल्यानंतर तुम्ही त्या <clears throat> registration फॉर्ममध्ये जाल किंवा हा QR code आहे याचा फोटो काढून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या, नंतर त्याला दुसऱ्या मोबाईलमधून तुम्ही त्याला वापरू शकता. आणि या लिंकला क्लिक केलं तर तुम्ही डायरेक्ट त्याच्यावर जाता. बघा आता ही लिंक आहे रजिस्ट्रेशन करायला, शेतकऱ्याचं नाव. आता समजा इथे आपल्या सोबत योगेश राठोड म्हणून आहे, योगेश राठोड यांनी शेतकऱ्याचं नाव लिहिलं. नंतर फोन नंबर टाकतील ते, जो शेतकरी रजिस्ट्रेशन करतो त्याचा फोन नंबर राहील, त्यांचं गाव राहील, तालुका राहील तो भरायचा, जिल्हा राहील. आता हे सगळं भरल्यानंतर नेक्स्ट. आता काही प्रश्न आहेत त्याचे उत्तर तुम्हाला त्याला फक्त टिक करायचं. जमिनीचं क्षेत्रफळ संपूर्ण कुटुंबाचं एकत्रित, म्हणजे तुम्ही आपण आपल्या घरची मंडळी आहे, मुलं आहे, या सगळ्यांचं मिळून जमीन किती आहे, समजा 5 एकरपेक्षा कमी आहे का 5 ते 10 एकर आहे का 10 ते 25 एकर आहे किंवा 25 एकरपेक्षा जास्त, तर जेवढं क्षेत्र आहे त्याला टिक केलं त्यांनी. नंतर कधीपासून आमच्या संपर्कात आहात, Booster Plant Genetics, White Gold Trust किंवा Gajanan Jadhao यांना कधीपासून ओळखता, कधीपासून संपर्कात आहात, सतत संपर्कात कधीपासून आहे, 1 वर्षापेक्षा कमी दिवसापासून, 1 ते 2 वर्षापासून, 2 ते 5 वर्षापासून का 5 पेक्षा जास्त दिवसापासून, 5 वर्षापेक्षा जास्त दिवसापासून, ते करा तुम्ही टिक. तुम्ही जेवढं असाल तेवढं करा, त्यात कुठलंही वेगळं पण नका करू. आपण यापूर्वी बूस्टरच्या संशोधन केंद्रास भेट दिली आहे का? काही शेतकऱ्यांना आपण मागच्या वर्षी फील्ड डेला बोलवलं होतं, त्याच्या आदल्या वर्षीसुद्धा काही शेतकरी आले होते. त्यामुळं आपण यापूर्वी भेट दिली आहे का, ते तुम्हाला हो दिली आहे का नाही दिली, असं तुम्हाला त्यापैकी एक ऑप्शन निवडायचं आहे. आपण यापूर्वी आमच्या शेतकरी प्रशिक्षण व चर्चासत्रात भाग घेतला होता का? आपण साधारणतः जवळपास 2005 पासून मी शेतकरी प्रशिक्षण वर्ग आणि चर्चासत्र घेतोय, म्हणजे आज जवळपास 20 वर्ष झाले. तर आपण या पूर्वी कुठल्या तरी आमच्या चर्चासत्रात, माझ्या चर्चासत्रात भाग घेतला होता का, हो किंवा नाही? त्यानंतर आपल्याला मिळालेल्या माहितीचा उपयोग दुसऱ्यांना सांगण्यासाठी कराल का? या चर्चासत्रामध्ये, या प्रशिक्षण वर्गामध्ये आपल्याला जी सखोल माहिती दिल्या जाईल ती माहिती तुम्हाला मिळाल्यानंतर ती माहिती इतरांना देण्यासाठी त्याचा उपयोग हो कराल, हो नक्की किंवा नाही कराल. तुम्हाला किंवा तुमचे पाहून किती शेतकरी स्वतःच्या शेतात तुमच्याप्रमाणे नियोजन करतात? तुमचं पाहून शेती करणारे किती शेतकरी कोणीच नाही करत, 10पेक्षा कमी आहेत, 10 ते 25 आहे किंवा 25पेक्षा जास्त शेतकरी आहेत. तुमचं पाहून शेती करणारे शेतकरी किती आहे? काही शेतकरी कोणाला काही सांगतच नाही, त्यामुळे कोणाला काही माहीत नसते. काही शेतकरी सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करतात, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करतात. तर तुम्ही कोणत्या ह्याच्यात बसता ते त्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. आपण आमच्या शिफारशीप्रमाणे किती उत्पादनाचा वापर करता? आम्ही जे शिफारस करतो त्यापैकी किती उत्पादन वापरता तुम्ही? सगळेच उत्पादन वापरता की जे उत्पादन मिळाले त्यांचा वापर करता, का काही शिफारसीत व काही दुसरं वापरता, का कोणतंच वापरत नाही?
यापैकी कोणता ऑप्शन आहे ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण खरेदी कशी करता, स्वतःच्या मनानं आणि नगदी खरेदी करता का स्वतःच्या मनानं करता पण उधारी असते, दुकानदाराच्या मनानं पण नगदी करता का दुकानदाराच्या मनानं पण उधारीत करता, यापैकी कोणता ऑप्शन आहे त्याला क्लिक करायचं. त्यानंतर आपण आमच्यासोबत जोडल्यापासून आपल्या उत्पादनात किती वाढ झाली, किती टक्के वाढ झाली, खरंच झाली असेल तर लिहा, नाही तर नाही झाली लिहा, जे काय झाली असेल 0 ते 25, 26 ते 50, 51 ते 100, दुप्पट ते तिप्पट, कोणता ऑप्शन आहे तुम्हाला उत्पादनात वाढ झाली का, तर ते ऑप्शन तुम्हाला निवडायचं आहे. आणि आपणास या प्रशिक्षणामध्ये कोणत्या माहितीची अपेक्षा आहे, हे बघा, हे पिकांची माहिती, जनरल माहिती आम्ही देणारच आहे. मग याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही प्रश्न आहेत का ते सुद्धा तुम्हाला इथं ब्रीफमध्ये लिहायचं आहे आणि नंतर सबमिटवर क्लिक करायचं. हा फॉर्म तुमचा सबमिट झाला, आपली नोंदणी पूर्ण झाली आणि आता आमचे प्रतिनिधी तुम्हाला कॉल करतील. तर मंडळी, ज्या शेतकऱ्यांना एक दिवसीय प्रशिक्षण शिबिराचा लाभ घ्यायचा आहे अशा शेतकऱ्यांनी रजिस्ट्रेशन करावं. आता हजारो शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन होईल, तिथे मर्यादा असल्यामुळं त्यातील काही निवडक शेतकऱ्यांना आपण इथे बोलवणार आहोत. इतर शेतकऱ्यांसाठी मात्र तुमच्या भागात कुठे कधी कार्यक्रम आहे ते सांगू आणि तुम्हाला तुमच्या भागामध्ये भेटू. धन्यवाद.